मी विकी पाटील. तर शेतकरी बांधवांनो, नवीन वर्षाचा पहिला बाजार म्हणजे पारोळा बैल बाजार मी दाखवण्यासाठी बाजारामध्ये आलेलो आहे. बाजार खूप मंदीवर आहे शेतकरी बांधवांनो. पारोड्याचा बाजार हा तालुक्याचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये आपल्याला गावरान आणि माडवी जातीच्या बैल जास्तीत जास्त पाहायला भेटतील. या बाजारामध्ये ज्या किमती आहेत तर तुम्हाला स्टार्टिंग प्राईस म्हणजे चाळीस हजारापासून तर साठ पासष्ट हजार किंवा पंचावन्न पन्नास हजार भावाच्या या ठिकाणी बैलजोड्या पाहायला भेटतील. तर शेतकरी बांधवांनो, आजचा बाजार खूप शांत आहे, म्हणजे अजिबात गिऱ्हाईक नाही. तालुक्याचा बाजार आहे, पहिला बाजार आहे, म्हणजे अं, वर्षातला म्हणजे नवीन वर्षाचा दोन हजार पंचवीस लागलेला आहे आणि नवीन दोन हजार पंचवीस मधला पहिला बाजार आहे. आपला मित्र नवीन वर्षाचा गुढीपाडव्याचा असतो, फक्त वर्ष बदलले. तर मी आज बाजारामध्ये आलेलो आहे आणि व्हिडिओ अपलोड झालेला आहे. ज्या शेतकरी बांधवांनी पाहिला नसेल तर आता पहा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला ते सांगत जा. कारण मित्रांनो, मी आता पूर्ण बाजाराच्या मागे लागलेलो आहे, म्हणजे आता कोणताही असा कोणता बाजार नाही तो मी दाखवत नाही, संपूर्ण बाजार दाखवतोय. मला जेवढं योग्य वाटेल म्हणजे जेवढं कव्हर होईल माझ्यावर तेवढं मी दाखवतोय. कारण थंडीचे दिवस आहेत आणि परत बाईकवर एवढं लांब जाणं, बाजार दाखवणं, बाजारामधील प्रत्येक व्यक्तीशी संपर्क साधणं, किमती वगैरे संपूर्ण माहिती देणं, एवढं कव्हर करतो मी. आणि तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ पाहत जा मित्रांनो, कारण बरेच जण व्हिडिओ पाहत नाही आणि कमेंट करता फक्त की हा बाजार दाखवा, तो बाजार दाखवा. तरी मी तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवतो, पण तुम्ही पण व्हिडिओ पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा, कमेंट करत जा. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पाहणार, कमेंट करणार तर मला पण योग्य वाटेल, मी पण तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, शेअर करत जा. कमेंट करून काही होत नाही मित्रांनो, कारण सोपं नाही एवढं बाजारामध्ये फिरणं, व्हिडिओ बनवणं, प्रत्येक व्यक्तीशी बोलणं. तसं बाजार असतो, बाजारामध्ये कोण कसा व्यक्ती असतो त्याचं सांगू शकत नाही माणूस. तरी मी तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ पाहत जा ना. नुसतं कमेंट करून होणार नाही. आणि तुम्ही कमेंट करता की याची दावण दाखवा, त्याची दावण दाखवा. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये फिरणारा येडा असतो, घरी कमेंट करणारा हुशार असतो, ही बात खरी आहे. कारण तुम्ही स्वतः या बाजारामध्ये मोबाईल पकडा, व्हिडिओ बनवा. आपल्याला कसं राहतं बघा, जो आपल्याला योग्य माहिती देतं, योग्य आपल्याला रिस्पॉन्स देतो, आपण त्याचाच व्हिडिओ बनवतो. बाकी तर हजारो व्यापारी बाजारामध्ये. आपलं चॅनल एक लाखाच्या वरती झालेलं आहे, आपले व्हिडिओ पण चांगले चालतात, तुमचा आशीर्वाद, तुमचा रिस्पॉन्स चांगला येतोय सध्या, म्हणून मी तुम्हाला मी या इगतपुरी घोटी मित्रांनो, धुळ्यावरून मी इगतपुरी घोटी बाईकने गेलो होतो. विचार करा, धुळ्यावरून इगतपुरी घोटी किती लांब आहे, तरी मी मोटरसायकलने एवढं लांब गेलो, बाजार दाखवला. तुम्हाला माहिती सध्या आता दिवस चांगले नाहीत, ॲक्सिडेंट वगैरे भरपूर होतात, तरी मी तुम्हाला मी कंटिन्यू आता विचार करा मित्रांनो, शनिवारचा बा बाजार हा इगतपुरी घोटीचा होता, तरी इगतपुरीचा घोटीचा बाजार दाखवून रस्त्यामध्ये थांबून व्हिडिओ वगैरे अपलोड करून मी लास्ट रोटेशन गेलो. विचार करा, बाईकवर इगतपुरी घोटी बाजार शनिवारी होता आणि लास्ट रोटेशन रविवारचा बाजार होता, तरी मी एवढं कव्हर केलं. तीन चार वाजायला मी लास्ट रोटेशनमध्ये पोहोचलो, तिथं हॉटेलला थांबलो आणि रविवारचा बाजार तुम्हाला दाखवला मित्रांनो. तर मी लांब लांब बाजारावर बाईकवर फिरतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, पण त्याचाही तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा.
युट्यूबर तर भरपूर आहेत, कमीत कमी पाच सहा युट्यूबर आहेत मित्रांनो. तर कोणाचं बोलायचं लँग्वेज कसं असतं, कोणाची क्वालिटी कशी असते त्याच्यावर पण अवलंबून असतं. हो दादा, निखिल शेटची आत बैल जोड्या कमी होत्या, त्याचा एक व्हिडिओ मी आता अपलोड केलेला आहे. त्याच्याकडे एक सिंगल बैल होता, तळोद्या बाजारातून त्यांनी खरेदी केला होता, तो आपण आता व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पाहून घ्या तुम्ही. तर उद्याचा बाजार तर कोणता नाही, उद्या तर शिरपूर बाजार आहे, पण मी काय जाणार नाही मित्रांनो, कारण मला उद्या मालेगावमध्ये बोलवलं गेलेलं आहे. त्या ठिकाणी मशीनची गाडी येते, आटेवाडी मशीनची, गुजरातवरून गाडी येते मित्रांनो. तो व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, नक्की पहा मित्रांनो तो पण. मित्रांनो आपलं खानदेश बैल बाजार फेसबुकला पेज पण आहे, खानदेशी खानदेश बैल बाजार आपलं इंस्टाग्राम I D पण आहे, भरपूर I D आहेत मित्रांनो माझ्या आले. आणि बाजार फेरफटका हे पण माझी I D, मी स्वतः व्हिडिओ बनवतो. फक्त एकच सर्वांना कडकडे विनंती मित्रांनो की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा. म्हणजे कसं राहतं ते पाहून मला तरी मग चांगलं वाटेल, म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मला पण स्फूर्ती येईल दाखवण्याची इच्छा होईल माझी पण. पण माझे व्हिडिओ चांगले चालतात, एक नंबर रिस्पॉन्स मला भेटतोय आता, म्हणून तुम्हाला मी एवढे बाजार कव्हर करतोय. मागे मागे तर मी मित्रांनो मध्ये मध्ये खूप गॅप केला होता, दोन तीनच बाजार दाखवायचो, पण आता रिस्पॉन्स चांगला येतो, व्हिडिओ वगैरे मस्त चालतायत. कारण मित्रांनो आपल्या व्हिडिओची क्वालिटी आता याच्यापेक्षा आधी भारी येणार आहे आता, माहिती का. आता मी जर शक्य होईल या महिन्यामध्ये एंडिंगमध्ये मी आयफोन घेणार आहे, आयफोन सोळा प्रो मॅक्स घेणार आहे, हाय क्वालिटी सर्वात जबरदस्त. असं कोणता युट्यूबर नाही मित्रांनो, तशी युट्यूबरची एकदम खतरनाक क्वालिटी देणार आहे मी. तुम्ही व्हिडिओ पाहणार, एंडिंगला मी टाकणार आहे लवकर त्याचे व्हिडिओ, लवकरात लवकर आपण तो आयफोन प्रो मॅक्स घेणार आहे सोळा. तर त्याची क्वालिटी अशी मित्रांनो पूर्ण पाणीसारखं चित्र चित्र तुम्हाला दिसेल. आणि ते मोबाईल घेतल्यानंतर मी असा कोणता महाराष्ट्रातील बाजार नाही, तो बाजार संपूर्ण बाजार दाखवेल तुम्हाला. गुजरात, हरियाणा, पंजाब हे कर्नाटकमध्ये जेवढे पण गोरे आणतात, व्यापारी कुठून खरेदी आणतात ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी, संपूर्ण दाखवणार आहे मी, पूर्ण पोल खोल करणार आहे मी, कुठून खरेदी असते काय असते संपूर्ण मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, शेअर करत जा. आपला असं एकमेव चॅनल आहे तर मी तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवतो, असं नाही की एकच बाजार दाखवतो आणि विषय सोडून देतो, असं नाही. तुम्हाला मी संपूर्ण बाजार दाखवतो, फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेअर करत जा, कारण बाजार दाखवणं शक्य नाही मित्रांनो. तुम्ही एकदा फक्त एक दिवस तुम्ही मोबाईल घेऊन फक्त बाजारामध्ये फिरा, व्हिडिओ बनवा, एका दिवसामध्ये तुमची इच्छा होणार नाही. पण आम्ही संपूर्ण बाजार तुम्हाला दाखवतो, कारण बाजार दाखवण्याचा हेतू असा असतो मित्रांनो, आम्हाला काही लाख रुपये पगार भेटत नाही, काय मी भरपूर पैसे भेटतात म्हणून आम्ही बाजारात फिरतो, तसं काही नसतं. फक्त एकच आहे, आपल्या शेतकरी बांधवांना घरी बसून व्हिडिओ व्हिडिओ पाहता येईल, बैल बाजाराचे भाव समजेल की बाजार कसा भरलेला आहे काय आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल. तर चांगलं आहे, तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित चालू आहे. आता एक लाखाच्या वरती सबस्क्रायबर आपले झालेले आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने आपले पोट पाणी व्यवस्थित भरत आहे, आधीपेक्षा आपलं चांगलं चालतंय आता. फक्त तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. बाजार कसा भरतोय तुम्हाला मी दाखवतोय, पाहू शकता. आता बाजार दाखवतो मी, बाजार कसा भरलेला आहे.
हे पहा बाजार. आता हे समोर दिसते आदत गोरे आलेले आहेत आणि जी खरेदी आहे चाळीसगावची खरेदी. हे बाकी इकडे बैल आहेत आणि जी समोरची दावण दिसते मित्रांनो, हे अण्णा गडरे यांची दावण आहे. बाकी इकडे राजू शेठ यांची दावण आहे आणि ती तिकडे ती शेटला ताते शेडे बापू शेडे यांची दावण आहे मित्रांनो. तर या बाजारामध्ये आपल्याला गावरान बैल जास्त भेटतील आणि माडवी सर्वात मोठे माडवी आणि गावरान बैल या बाजारामध्ये सर्वात जास्त येतात. इकडे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर बाजाराचा आजचा बाजार खूप मंदीवर होता. काय दादा?
काय चालू आहे?
बस एकदम असं तुमचा आशीर्वाद आहे, बाकी टेन्शन नाही.
काय नाही, एक बैल ते घालत होतो आम्ही. काय तो बैल बरोबर नाही ना,
असं आहे का? नाही का? बरोबर.
त्यांनी बैल बदलायची ना, तो बी आता तसाच वय आहे.
असं आहे का? बरोबर. एक लेंता का?
त्या आपण जोडी नव्हती घेतली का?
हा हा बरोबर बरोबर.
आपण दहा हजार वरता देऊन घेतली, ते पैसे दिले गेले, पैसे दिले गेले.
दहा हजार वरता येईल ती, बरोबर. असं इकडे जा. असं आहे का?
मग त्यांनी बैल बदलून दिला होता, पण असेच डच्चेच दिले.
बरोबर
मग त्याच्या एक बैल चांगला आहे आणि तोही डावा चालतो आणि तो बी डावा चालतो.
बरोबर बरोबर.
आता कोणता झाला काय करायचं?
असं आहे का?
मग म्हटलं आपलं पेरणं करून घ्या म्हटलं, जाऊ दे.
हा, जेवढं होईल तेवढं करून घ्या, नाही तर मग इकून टाका, मग काय करता.
मग तात्या म्हणे जोडी जोडी बदलून देऊ म्हणे. म्हणतो
असं आहे का? नाही जोडे तात्या काय टेन्शन नाही, बदलवून देतील तात्या.
मी ता तात्या राहतो चला म्हणे.
माणूस आहे, विषय नाही यार, एक नंबर माणूस आहे.
एक नंबर आणि खूप खोटं चालत नाही.
कधीच नाही, बिंदास. बाजार जरा शांत आहे आता सध्या.
सध्या शांत आहे.
आज गिऱ्हाईक नाही जसं पाहिलं तसं.
धुळ्यामध्ये कुठे विकले गेले काही?
नाही नाही कुठेच नाही. आता वरखेडीचा बाजार बी शांत होता, कालचा चाळीसगावचा बाजार एकदम एकदम शांत होता.
असं ना,
फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक येतं तेवढंच.
तेवढंच बस.
बरोबर. बाकी बरं चालू आहे.
हा बरं आहे. घडीघडी जाऊन फिरायला तो तो तुटलेले बैल दाखवतो.
मग आपल्याला बी हॅरेसमेंट होते ना ती याय जायला. हा <laughs> मग खरी बात आहे ना.
हा तू पैसे माझ्याकडनं घेतले, त्यामुळे त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आता.
बरोबर आहे.
त्याच्या वडील मी दोस्त आहे, ते बोलता येत नाही साला.
बरोबर बरोबर. हो ना हो ना, खरी बात आहे.
नाही पण तो भूस आपला काय तुषार आहे ना, मला मा- मला मी जोडी घेतलेली पहिली त्याकडनं, स्वतः येऊन बदलून गेला तो.
हो हो तुषार अण्णा. हा हा हा. नाही नाही, ते आ, चांगले लोक आहेत ते बी.
तो अण्णा अण्णा आम्ही भलता पस्तावून गेलो.
अण्णा
मी म्हटलं हा माझ्या पहिल्यापासून मी पण पहिलाच धंदा करायचो, तो पण माझ्याबरोबर धंदा करायचा.
चांगला संबंध आहे बा आपला. बरोबर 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 आहे.
म्हटलं पोरगा झाला पासून आणि मी बघितलं नाही झाला.
हा, चला काय टेन्शन नाही.
जाऊ द्या, जे आपलं नशीब आहे.
बरोबर. हा, जे नशिबात राहतं ते होतं, काय करता आता.
तो काळा म्हणतो, तो काळा नको बे, आपल्याला पाहिजे.
बरोबर बरोबर. तर हो ना हो ना.
मी तिने त्याला म्हणलं भूषण बोकायची.
तर मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार या ठिकाणी झालेला आहे, पाहू शकता व्यवहार केलेला आहे. अण्णा शेडेंची जोडी होती. <coughs> चला मित्रांनो, निखिल शेठचा बैल दाखवा, निखिल शेठचा बैल दाखवा. दादा निखिल शेठचा बैल मी आता एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये फक्त त्याचा एकच बैल आहे, त्यांनी काही जोड्या वगैरे आणला नाहीत. कारण मी निखिल शेठचा पहिला व्हिडिओ बनवतो, कारण त्याचं बोलणं चालणं एक नंबर आहे आणि त्याचे व्हिडिओ पण चांगले चालतात म्हणून. अं, एक म्हणजे एकच बैल होता त्याच्याकडे, सिंगल बैल होता. त्याचा व्हिडिओ मी बघा मी टाकलेला आहे, तो पाहून घ्या तुम्ही एकदा.
किशोर दादा नामपूर, हो दादा नक्की नक्की दादा, कवर मी क- संपूर्ण बाजार कवर करेल, फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपली I D सर्वात मोठी I D खानदेश बैल बाजार म्हणून मोठं चॅनल आहे आपलं. तुम्ही इथं बरेच व्हिडिओ पाहता आणि आपला असा एकमेव चॅनल आहे मित्रांनो. आपण नुसतं एक बाजार नाही, आपण सर्व बाजार कव्हर करतो. बाकीचे काय करतात, एकच बाजार कव्हर करतात, बाकीचे दुसरं काय दाखवत नाही. पण आपला असं नाही, एक एक बाजार दाखवतो तुम्हाला मी. एवढं फिरणं शक्य नाही, पण तुम्हाला दाखवतो मी. तुमचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि याच्या पुढे अजून चांगला रिस्पॉन्स आहे मित्रांनो. लाखाच्या वरती सबस्क्रायबर करणं सोपं नाही. एवढे सबस्क्रायबर आपण ग्रोथ केले, आपण संपूर्ण बाजार दाखवला. आपलं बोलणं कसं आहे, काय आहे, आपलं वागणं कसं आहे, शेतकऱ्यांना माहिती सर्व. फक्त एकच आहे, तुम्ही कमेंट करता तर पूर्ण व्हिडिओ पाहत जा, शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा. चला मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा. आपला नवीन वर्षाचा संक्रांतचा असतो, पण तरी तुम्हाला एकदा मी संक्रांत गुढीपाडव्याचा असतो आपला नवीन वर्ष, सॉरी, पण तरी तुम्हाला मी एकदा परत नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. काळजी घ्या मित्रांनो, सध्या दिवस चांगले नाहीत, थोडं हायवेला फिरताना पण गाडीची जरा व्यवस्थित बागी चालवा, ड्रिंक वगैरे करू नका रस्त्यामध्ये. बरेच मित्रांनो, मी दोन चार हे जेव्हापासून मी चॅनल ओपन केलेले तेव्हापासून रस्त्याला फिरतो, हायवेला गाडी वगैरे घेऊन फिरतोय ना, मा- एवढ्या रस्त्यामध्ये एवढे ॲक्सिडेंट वगैरे होत आहेत ना, बापरे बाप, बेकार काम आहे. म्हणून ड्रिंक वगैरे करू नका मित्रांनो रस्त्यामध्ये गाडी चालवताना थोडी काळजी घ्या, जा हेल्मेट वगैरे वापरा, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. चला, व्हिडिओ कसं वाटला कमेंट करा, लाईव्ह कसं वाटले कमेंट करा. तुम्हाला मी लाईव्ह दाखवले समोर हे गोरे पण आहे. गोरे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर एकेचाळीस हजारला फायनल होणार आहे. आदत गोरे ते सचिन बारी म्हणून यांचा बी व्हिडिओ मी थोड्या अर्धा एक तासामध्ये अपलोड करणार आहे. चला ठीक आहे, सर्वांना जय खानदेश, राम राम, जय शिवराय, जय भीम.